बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहानशी शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, काही दिवसांपूर्वीचा एक अजित पवारांचा व्हिडिओ माझ्या पाहण्यामध्ये आला. हा व्हिडिओ माझ्या नजरेतनं कसा सुटला मला माहित नाही, पण जेव्हा कधी हा माझ्या पाहण्यामध्ये आला का कुणास ठाऊक शिवसैनिकांनो यावर बोलणं मला क्रमप्राप्त वाटलं, कारण हा व्हिडिओ आहेच असा. हा व्हिडिओ तुम्हाला पाहताना अगदी सर्वसाधारण वाटेल, याच्यामध्ये तुम्हाला काही वेगळं वाटणार नाही, पण जर बारीकीने विचार केलात शिवसैनिकांनो, बारीकीने जर तुम्ही विचार केलात तर तुम्हाला जाणवेल या व्हिडिओ मागचा एक विनोद जाणवेल, या व्हिडिओ मागे कोणाची तरी केलेली एक चेष्टा मस्करी जाणवेल, या व्हिडिओ मागे कोणाला तरी काहीतरी आपण म्हणतो ना घालून पाडून बोलण्यासारखं ते सर्व सर्व तुम्हाला जाणवेल. हा व्हिडिओ जरी दिसताना एक साधारण व्हिडिओ वाटत असला तरी देखील याच्या मागचं ते मर्म तुम्ही जाणून घ्या. ज्यावेळेस चार चौघांमध्ये एखाद्या सरकारी अधिकाऱ्याला आणि त्यातही विशेषतः एखाद्या महिला पोलीस अधिकाऱ्याला किंवा पोलीस पदाधिकाऱ्याला, कॉन्स्टेबल असतील कदाचित त्या, पद महत्वाचं नाही इथे, पण ज्या प्रकारे चार चौघांमध्ये त्या पोलीस पदाधिकाऱ्याची ज्यावेळेस अशा प्रकारे हेटाळणी केली जाते त्यावेळेस मात्र वाईट वाटतं. अजित पवार कायम स्पष्टोक्तीपणा वगैरे सगळं ठीक आहे हो, तुमचं धरणांची प्रकरणं आम्ही ऐकली, तुमची सारी प्रकरणं आम्ही ऐकली, सर्व काही ठीक आहे, पण एका महिला पोलीस अधिकाऱ्याला ज्या वेळेस किंवा महिला पोलीस कॉन्स्टेबलला ज्या वेळेस तुम्ही चार चौघांमध्ये तिच्या तब्येतीवरून ज्यावेळेस बोलता, चार चौघांमध्ये, बघा विषय वेगळा आहे, समजा तुमच्या केबिनमध्ये कोणी आला असेल आणि त्यावेळेस तुम्ही एखाद्याला काही सल्ला देत असाल, वैयक्तिकमध्ये काही सल्ला देत असाल, तिथपर्यंत आम्ही ठीक समजू शकतो, पण चार चौघांमध्ये तिथे अनेक पुरुष मंडळी देखील होती, अनेक पुरुष मंडळी देखील होती. या चार चौघांमध्ये तुम्ही सार्वजनिक ठिकाणी त्या पोलीस कॉन्स्टेबलला तिच्या तब्येतीवरून तिला काहीतरी वेगळं वाटेल, तिला थोडीशी म्हणजे मनामध्ये खंत वाटेल की हे काय झालं माझ्या बाबतीत, चार चौघांमध्ये, बरं मीडिया असतात तिथे, या सर्वांच्या समोर ज्यावेळेस तुम्ही तिला कुठेतरी वाईट वाटेल, तिच्या मनामध्ये कुठेतरी वाईट वाटेल अशा हिशोबाने जर तुम्ही बोलत असाल तर मात्र हे याची दखल घेण्यासारखे आहे. तुम्ही एकदा हा व्हिडिओ पहा, त्यापुढे मी माझं विश्लेषण करतो.
काय ताई, तुम्ही पोलीस दोघांनी ढकललं तरी तुम्हाला पडाल तुम्ही. जरा मजबूत व्हा ना. पोलीस म्हणल्यावर कसं पाहिजे?
पलीकडून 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 जाऊ.
काय ताई, तुम्ही पोलीस, तुम्ही दोघांनी ढकललं तरी तुम्हाला पडाल तुम्ही. जरा मजबूत व्हा ना. काय टॉनिक घ्या, काय करायचं ते करा, परंतु जरा पोलीस म्हटल्यावर कसं पाहिजे.
व्हिडिओमध्ये तुम्ही सर्वांनी पाहिलं असाल, ती पोलीस कर्मचारी सुरुवातीला हसली, पण नंतरच्या वेळेस मात्र तिच्या चेहऱ्यावरती उदासीनता दिसून आली. ज्यावेळेस हे म्हणतायत तुमची तब्येत, तुम्हाला दोन जणांनी धक्का मारला तुम्ही खाली पडाल, ज्यावेळेस हे अशा प्रकारे त्यांना हिणवलं गेलं आणि हसून हिणवलं गेलं. ठीक आहे, मी मगाशी म्हणालो दादांचं ते बोलणं वगैरे सगळं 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 मान्य, ते स्पष्टोक्तीपणा आहे त्यांच्यामध्ये, कुठे कसं काय बोलायचं ते विचार करत नाहीत, पण काही वेळा विचार करणे हे गरजेचं आहे. कारण आठशे मीटर सोळाशे मीटर रनिंग करून त्या स्पर्धा परीक्षा पास करून हे कर्मचारी झालेले असतात पोलिसांमध्ये. सुरत गुवाहाटी पळून ह्या अशा प्रकारचे पोलीस कर्मचारी होत नसतात, लक्षात घ्या. त्यांनी त्या सगळ्या चाचण्या परीक्षांना सामोऱ्या गेलेल्या आहेत. आजही त्यांना जर तुमची त्यांची स्पर्धा लावली पळण्याची तर तुमच्या पुढे ते दोन पावलं असतील. तुम्ही सोळा मीटर पळू शकत नाही, त्या सोळाशे मीटर पळत असतात. त्या वर्दीला महत्व असतं, त्या त्यांच्या अंगावरच्या वर्दीला महत्व आहे, त्या वर्दीमध्ये ती ताकद असते. माणसामध्ये ताकद नसते, ताकद वर्दीमध्ये असते. हे तुमच्यातल्या त्या नेत्याला कदाचित कळणार नाही, पण लक्षात घ्या, अनेक गोष्टी आहेत, त्याला अनेक गोष्टी अनेक पैलूंमधून याला पाहायला लागेल. आज आपण वरच्यावर फक्त बोलतो, पण ह्याला कायद्यामध्ये याचं काही स्थान आहे का? जे ह्यांनी म्हटलं गेलं ह्यांच्याकडनं, तब्येतीवरनं त्यांची जी हेटाळणी करण्यात आली, याला कायद्यामध्ये काही स्थान आहे का? तर हो, याला कायद्यामध्ये स्थान आहे. मी अनेक गोष्टी पडताळून पाहिल्या, याला बॉडी शेमिंग म्हणतात, म्हणजे शरीरावरून चिडवणं असं म्हणतात. आणि शरीरावरून चिडवणं हे भारतीय कायद्यामध्ये दंडनीय अपराध आहे. तुम्हाला अनेक गोष्टी सांगतो. बॉडी शेमिंग म्हणजे काय? There are various laws and provisions that protect individuals from body shaming and defamation. मानहानी आणि शरीरावरून चिडवणं असे याच्यासाठी व्हेरियस लॉज आहेत भारतीय न्याय प्रविष्ट याच्यामध्ये. One such provision in section four ninety nine the Indian Penal Code which define defamation as any statement or representation that harms reputation of individual. म्हणजे तुम्ही एखाद्याचं मानहानी कराल, एखाद्या तुमच्या स्टेटमेंटने, एखाद्या शब्दाने जरी मानहानी कराल, आणि बरं ते एखाद्याचं आहे, विमेन विषयी नाहीये, जर महिलेविषयी असेल तर आणखीनच ते कडक आहे. I P C चारशे नव्याण्णव ह्याच्या विरोधात आहे, लक्षात घ्या. पुढे ऐका. त्यानंतर बॉडी शेमिंगमध्ये आणि आणखी काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. Whoever by word by words म्हणजे शब्दाने, इदर स्पोकन बोलल्यानंतर, किंवा तुम्ही त्याचं इंटेन्शन, त्याची कृती, किंवा तुम्ही तसं वाचून दाखवताय, या सगळ्या गोष्टी त्या लॉमध्ये. ऑर बाय साईन म्हणजे एखादी खूण करताय, चिन्ह करताय, कशातूनही मानहानी होत असेल, डिफमेशन होत असेल किंवा त्याच्या शरीरयष्टीवरून तुम्ही बोलत असाल तर ह्या सगळ्या बॉडी शेमिंगमध्ये येतात. आणि ह्या sign, visible representation, makes or publishes any imputation concerning any person intending to harm or knowing or having reason to believe that such imputation will harm the reputation of such person is said except in the cases hereafter. म्हणजे तुम्हाला कळतंय की ह्याच्यामुळे त्याला त्रास होणार आहे, त्याला वाईट वाटणार आहे, तरी देखील अशा प्रकारच्या कृती करत राहणं याला बॉडी शेमिंगमध्ये गणण्यात येतं. कुठले कुठले प्रकार आहेत बघा बरं. ह्याच्यावर आणखी एक आयपीसी आहे, आयपीसी पाचशे, म्हणजे चारशे नव्याण्णव आहे, पाचशेही आहे. Also under section four ninety-nine and five hundred of the I P C, a person guilty of criminal defamation can be sent to jail for two years. दोन वर्षासाठी त्याला जेल होऊ शकते. The act of defamation is covered under section four ninety-nine of Indian Penal Code one eight six zero I P C and the punishment for the defamation is covered under section five hundred of I P C. दोघांमध्येही आहे. पाचशे नऊ सुद्धा आहे याच्यामध्ये बरं का, पाचशे नऊ मध्ये सुद्धा बसवता येतं. चारशे नव्याण्णव, पाचशे आणि पाचशे नऊ. Who is intending to insult the modesty of any women, हे आता महिलांविषयी विशेषतः, any women utters any word, कुठलाही शब्द म्हणजे त्यांच्या मॉडेस्टी विषयी, त्यांच्या आधुनिक काही पेहराव असतात त्याच्याविषयी जरी तुम्ही काही बोललात तरी देखील पाचशे न पाचशे नऊ लागू शकतो I P सीचा. अटर अ वर्ड म्हणजे तुम्ही शब्द काढलात, मेक एनी साऊंड आवाज काढला आणि जर काही कशी कृती केली, gesture or exhibits any object intending म्हणजे तुम्ही एखाद्या ऑब्जेक्टशी तुलना म्हणजे एखाद्या वस्तूशी तुलना करून दाखवलीत तरी देखील intending that such word or sound shall be heard or that such gesture or object shall be seen by such women, म्हणजे त्या महिलेने जर ते पाहिलं ऑर म्हणजे त्यांच्या प्रायव्हसीला, प्रायव्हसीचा पार्टमध्ये येतं ते, प्रायव्हसी पार्टमध्ये येतं की त्यांची त्याच्यामुळे त्यांचं वैयक्तिकपणा तो कुठेतरी दुखावला जातो. शाल बी पनिश्ड म्हणजे ह्याच्यामध्ये सुद्धा त्याच्यात ते प्रावधानं आहेत. ॲब्युझिव्ह रिमार्क म्हणजे त्याला लज्जा लज्जा उत्पन्न होईल अशा प्रकारचे रिमार्क करणं. Encompassing harsh harsh language and slang म्हणजे कठीण लँग्वेज म्हणजे तुम्ही काहीतरी एखादा घाणेरडे शब्द वापरताय किंवा एखादा वाईट वाटेल अशा प्रकारचे शब्द वापरताय. Can degrade a person dignity and are therefore regarded as insult under section five zero four I P C. पाचशे चार सुद्धा बसतो इथे. It is imperative to distinguish between casual, unpleasant conversation among individuals and actions that genuinely provoke breaches of the public places.
म्हणजे मगाशीच तुम्हाला मी म्हणालो, सार्वजनिकरित्या सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारचं ते कृत्य करणं, या सगळ्या गोष्टी भारतीय न्याय व्यवस्थेत आहेत, जिथे तुम्हाला पनिशेबल ऍक्ट आहे. हा हा एक क्राईम म्हटला जातो, पनिशेबल ऍक्ट. पाचशे चार सुद्धा लागतं. पाचशे चार I P C मध्ये पनिशमेंट आहे. जर तुम्ही इन्सल्ट करता एखाद्याचा, insulting someone intentionally to provoke them with the knowledge that the provocation caused by their insult can induce the person to commit an offense or act in the way that breach the peace of the public. अगदी सेल्फ एक्सप्लेनेटरी हे सगळं, स्वतःमध्ये सगळी माहिती आणि त्याची काही उदाहरणं सुद्धा आहेत. बघा तुम्ही बॉडी शेमिंगमध्ये काय काय येतं मी तुम्हाला सांगतो. बॉडी शेमिंगमध्ये the scope of body shaming is wide, म्हणजे खूप मोठा आहे, and includes although is not limited to fat shaming, म्हणजे फक्त जाडं असणं एवढंच त्याच्यामध्ये तेव-, तेवढ्यापुरता तो मर्यादित नाही. Not limited to fat shaming आणि किंवा थिननेस, तुम्ही बारीक असाल जाड असाल ते सुद्धा विशेष लिहिलेलं आहे. बघा बरं काय लिहिलंय, it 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 is not limited to fat shaming for or thinness, height shaming म्हणजे उंची असेल किंवा हेअरनेस म्हणजे तुमचे डोक्यावर केस नसतील, हेअर कलर म्हणजे केसांचा कलर, बॉडी बॉडी शेप किंवा मस्क्युलॅरिटी किंवा खूप मसल्स असतील तरी देखील त्याच्यावरूनही चिडवणं हे सुद्धा बॉडी शेमिंग. म्हणजे बघा आपल्याला काही गोष्टीमध्ये तेवढं ज्ञान नसतं, पण ह्या सगळ्या गोष्टी इंडियन पिनल कोडमध्ये कशा घातल्या गेलेल्या आहेत. अनेक गोष्टी आहेत त्याच्यावर काही प्रायव्हेट पार्ट्सची सुद्धा नावं टाकलेली आहेत, त्याच्यावरूनही जरी बोलणं, penis size, breast size, shaming of looks म्हणजे चेहऱ्याचे काही चेहऱ्यावर काही व्यंग असेल वगैरे ह्या, आणि शेमिंग ऑफ स्किन म्हणजे तुमच्या त्वचेवरून तुम्हाला बोलणं, या अनेक गोष्टी ह्याच्यामध्ये येतात. म्हणजे माझा जो उद्देश आहे हे सगळं सांगण्यामागचा तो उद्देश अगदी स्पष्ट आहे की तुमच्या बारीक असण्यावरून तुम्हाला चार चौघात तुमच्या मनामध्ये कुठेतरी ती एक शर्मेने मान खाली जाईल किंवा तुमच्या मनामध्ये ती एक शरम तयार होईल की काय झालं माझ्या बाबतीत, हे चार चौघांमध्ये मला अशा प्रकारे जे सुनावण्यात आलं ते योग्य होतं का, जर अशा प्रकारची, पण त्याच्या त्याविषयी कसं असतं, शेवटी तुमचं तुम्हाला त्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला एक पोट असतं आणि त्या पोटाला भूक असते, तुमच्या काही इतर गरजा असतात, तुमचा प-, परिवार असतो आणि त्या परिवारासाठी तुम्हाला काम करावं लागतं आणि ते कामासाठी ही माणसं गरजेची असतात. यांना जर काही बोललं तर भविष्यात आमचं काय काय होईल या भीतीपोटी आपण पुढे जात नसतो आणि त्या आपल्या ह्या हक्कांचा आपण तो वापर करून घेत नसतो. हे हक्क आहेत आपले, भारतीय संविधानाने दिलेले हे हक्क आहेत.
बॉडी शेमिंगच्या मध्ये हे बसतं की नाही बसत, आता आपण तर I P C वाचून दाखवले. आता पुढचा भाग जो असतो तो कायदे तज्ज्ञांचा असतो, तेच पाहू शकतात. पण एखाद्या लोकप्रतिनिधीला हे सगळं बोलणं कितपत शोभतं हे मला नाही कळत. तुम्ही सांगावं, कमेंट करून तुम्ही सांगावं, कारण तुम्ही मायबाप जनता आहात, तुम्ही जनता जनार्दन, तुम्ही जे काही लिहाल तो तुमचा हक्क आहे. तो बसवणारे देखील तुम्ही असता आणि उठवणारे देखील तुम्ही असता. हे सहज बोलून गेले, पण त्या व्यक्तीचा आत्मसन्मान किती दुरावला असेल किंवा तो आत्म दुख दुरावला म्हणण्यापेक्षा किती दुखावला असेल हे तुम्ही समजू शकता. मला काय सांगायचं आहे, राज्याचा मंत्री जेव्हा चार चौघांमध्ये असं काही बोलून जातो, मी अनेक त्याचे I P C आणखी बघतो, त्याच्यामध्ये अनेक I P C सुद्धा मला दिसत आहेत. बरं मला एक सांगा बरं, मी चार पाच I P C सांगितले, चारशे नव्याण्णव, पाचशे, पाचशे चार, पाचशे नऊ असे अनेक I P C सांगितले. म्हणजे कायद्यात कुठेतरी तर आहे. जर स्वतःहून अशा प्रकारची एखाद्या पोलीस कर्मचाऱ्याच्या बाबतीत हे घडत असेल, सर्वसामान्यांच्या बाबतीत काय काय घडत असेल? बरं, गृहमंत्री, ज्या गृहमंत्रालयाच्या अंतर्गत पोलीस प्रशासन येतं, तो गृहमंत्र्याला कधी आपण हा सल्ला दिलात का? आपण गृहमंत्री आहात, आपण काहीतरी अशा प्रकारचं नीट राहिलं पाहिजे, या असं अशा गोष्टी फक्त आपण कर्मचाऱ्यांकडे, त्यांना दोनशे दोनशे अडीचशे रुप मला वाटतं अडीचशे रुपयांचा त्यांना काहीतरी फिटनेस भत्ता मिळतो. माझ्या ऐकिवात, माझ्या माहितीत जेवढं आहे तेवढं सांगतो, जर काही चुकीचं असेल तुम्ही लिहा कमेंटमध्ये. अडीचशे रुपयाच्या फिटनेस भत्त्यामध्ये ते म्हणतात टॉनिक खा खात जा. कुठलं टॉनिक येतं अडीचशे रुपयाच्या फिटनेस भत्त्यामध्ये? म्हणून मगाशी म्हणालो ना, ते सुरत गुवाहाटीला पळून जाण्या इतपत पोलीस बनणं हे सोपं नसतं, त्यासाठी तुम्हाला अनेक गोष्टीतून जावं लागतं. बरं, चाचण्यांमधून आलेले आहेत, त्या सडपातळ असतील, पण सडपातळ आहे त्याचा अर्थ नाही की त्यांना कोणी धक्का मारण्यास धक्का मारून जावं आणि त्या पडण्यासाठी पोलीस प्रशासनात आलेल्या नाही आहेत. हे देखील तितकं. आणि मराठा आरक्षणाच्या वेळेस ज्यांना डेंग्यू झाला, डेंग्यूमुळे ते कुठे गेले नाहीत, त्यांच्या तब्येतीत एक एक ग्रॅमचं सुद्धा वजनामध्ये कमी आली नाही. हे हे सुद्धा एक संशोधनाचा विषय. अनेक गोष्टी आहेत. त्यांनी ट्रेनिंग घेतलंय हो, ट्रेनिंग घेऊन ते काय लोकांच्या धक्के खाऊन पडण्यासाठी आलेले नाहीत. आता काही महत्त्वाचे प्रश्न याच्यावर उभे राहतात. पोलिसांचा पगार, ह्या गोष्टीवर कोणी बोलत नाही. काल परवा जी पोलिसांची भरती झाली ती कुठल्या परिस्थितीत झाली आपण पाहिलं. चिखलामध्ये ते पळ पळ पळतायत ती मुलं. बरं विचार करा, चिखलामध्ये पळणं किंवा रनिंग करणं, ती गोळाफेक असेल, अनेक अनेक, आणि त्यांचं स्पर्धा एक परीक्षा देखील असते. ह्या सगळ्याच्या वेळेस ती पोरं बघा किती फिट असतात. पण नंतर ज्या वेळेस तुम्ही त्यांची भरतीनंतर आठ दहा वर्षांनी पाहता, त्या पोरांची शरीरयष्टी अगदी गळलेली असते, पोट सुटलेलं असतं. याचं कारण तुम्ही लक्षात घ्या, त्यांना तितकासा वेळ मिळतो का स्वतःच्या शरीरावर लक्ष देण्यासाठी? त्यांच्या अठरा अठरा तासांच्या जर ड्युट्या तुम्ही लावणार, अठरा अठरा तासांच्या ओव्हर टाईमच्या नावाखाली थातूर मातूर त्यांना काहीतरी चिटकवणार, बरं त्यांना साधं संघटन करता येत नाही, ते साधी स्वतःची युनियन करू शकत नाहीत. ह्या ह्यांना स्वतःच्या शरीरावर लक्ष देण्यासाठी आपण वेळ काही देता का? बरं पोलिसांनाच ब्लड प्रेशर असतो. कुठल्याही पोलिसाचं घर ब्लड प्रेशरच्या गोळ्यांशिवाय किंवा डायबिटीसच्या गोळ्यांशिवाय किंवा तुमच्या ॲसिडिटीच्या गोळ्यांशिवाय, औषधांशिवाय कुठल्याही पोलिसाचं घर मला वाटत नाही. अगदी तरुण भरतीतला पोलीस असेल तरी देखील मला वाटतं कमीत कमी ॲसिडिटी तर असणारच असणार. माझं काही चुकत असेल तर तुम्ही बोला. मग आपण त्यांना तेवढा वेळ देतो का?
तुमच्या दौरे करण्या इतके ह्यांच्या ड्युट्या सोप्या नसतात, हे देखील तितकंच महत्त्वाचं. पोलिसांची अपुरी संख्या असेल, त्यांची भरती झालेली नाही कित्येक वर्षांपासून. ही भरती फक्त नावापुरती काढली होती, काल परवा झालेली एक भरती दाखवण्यापुरती काढली होती. त्यांचा मानसिक तणाव यावर कोणी काहीही शब्द काढत नाही. मग तिथे तुम्ही टॉनिक द्यायची गोष्ट करता. मला एक सांगा, हे टॉनिक म्हणजे नेमकं काय हो? कुठलं टॉनिक खाऊन तुमची पोटं कमी होतात किंवा शरीर वाढतं? एक पुरेसा आरामासाठी सुद्धा वेळ द्यायचा असतो. काल परवाची भरती आम्ही सर्वांनी पाहिली आहे. आता तुम्हाला आणखी एक त्यांचं उदाहरण सांगतो. बऱ्याच जणांच्या ह्या कमेंट्स आल्या, सत्तर हजार कोटींचा घोटाळा आणि त्या महिला पोलिसाची ती कष्टाची भाजी भाकरी, याच्यामध्ये खूप फरक आहे. सत्तर हजार कोटींचा तो घोटाळा पोटं वाढवू शकतो, म्हणजे खा म्हणजे एकंदरीत काय तर हरामाचं खाणं आहे ना, ह्याने पोटं वाढतात, पण कष्टाच्या भाजी भाकरीत ती पोटं वाढत नाहीत, हे लक्षात घ्या. सत्तर हजार कोटींचे घोटाळे फसले जातात, तुम्ही काय टॉनिक खाण्याच्या सल्ले देताय? त्यांच्या मजबूतीसाठी तुमच्या स्तरावर तुम्ही काय काम केलात का? मला अजून तीन I P C सापडलेत शिवसैनिकांनो, आणखी तीन I P C मिळत आहेत मला याच्यामध्ये. म्हणजे तुम्ही सरकार म्हणून त्यांच्या मजबूतीसाठी एखादं धोरण चालू करा. हे असल्या प्रकारचे फुकटचे सल्ले देऊ नका त्यांना. चार चौघामध्ये तर नकाच नका देऊ. तुम्ही वडीलकीच्या नात्याने देत असाल सगळं काही मान्य करू शकतो, पण चार चौघामध्ये असे सल्ले देणं हे काय योग्य वाटतं का? असा अपमान करणं किती योग्य आहे? सिंचन सिंचनचा टॉनिक घोटाळा तुम्ही खाल्लाय आणि तुम्ही ह्या सगळ्या अशा प्रकारचे त्यांच्यासाठी एखादं धोरण बनवा, त्यांच्यासाठी तो एखादा फिटनेस भत्ता वाढवा, ह्या सगळ्या गोष्टी करताल तर खारका खोबरं खाण्यासाठी त्यांना एखादा किंवा पोलीस प्रशासनातर्फे त्यांना खारका खोबरं पुरवा, स्वस्तात पुरवा, पैसे घेऊन त्यांना पुरवा, काय असेल ते असेल ते पुरवा, पण ह्या अशा प्रकारची परत कोणाची इन्सल्ट त्यांनी तुम्ही कधी करू नका. त्या पोरांची सगळं वाटोळं सरकार करतंय हे लक्षात घ्या. भरती होताना त्यांची अशी तब्येत नसते. आणि मुळात दादा कसं आहे, विशेषतः महिला पोलिसांचं सांगतो, नवरा असेल, मुलं असतील, सासू असतील, सासरे असतील, काही नातेवाईक असतील, घरात आणखी कोणी असेल, काय समस्या असेल, या सगळ्यांना मॅनेज करून तिथे काम केलं जातं यांच्याकडनं. आता तुम्ही मला सांगा बरं, मुळात मी नातेवाईक, नातेसंबंध हा गोष्ट तुमच्याशी कुठे करतोय? या सगळ्या गोष्टी तुम्ही कुठे पाळल्यात? फोडाफोडी करून फोडाफोडी करून पुन्हा सत्तेत कसं यायचं हे तुमच्यापेक्षा जास्त कोणाला सांगताय, तुमच्यापेक्षा चांगलं कोणी सांगू शकत नाही. असो, ह्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आपली ड्युटी निभावत असतात, त्यामुळे त्यांचा तो एक योग्य रिस्पेक्ट झाला पाहिजे. कमीत कमी चार लोकांमध्ये बोलणं हे तरी आम्हाला योग्य वाटलं नाही. त्या पोलीस अधिकाऱ्याची आपण माफी किती मागाल मला माहीत नाही, पण जे काही झालं ते चुकीचं झालं. तुम्हाला काय वाटतं तुम्ही देखील कमेंटमध्ये व्यक्त व्हा. असो, तुर्तास हा विषय काही इतका मोठा नाही, पण त्यांनी तो वाढवला नाही म्हणून मोठा नाही. खरं का पाहायला गेलं तर हा विषय जर तशा प्रकारे वाढवायचा झाला तर हा फार मोठा झाला असता, पण त्यांनी तो वाढवला नाही.
त्यांचे हे लिमिटेशन आपण समजू शकतो. तुम्ही कुठल्या इंटेन्शनने बोललात हे तुम्हाला माहिती आहे, पण कुठे बोललात बघा. काही वेळा कसं असतं, इंटेन्शन चुकीचं नसतं, पण मग त्याच गोष्टी आपण सगळ्यांसाठीच लागू करायला पाहिजेत. कित्येक I P I P S अधिकारी असतील, I A S अधिकारी असतील किंवा प्रशासकीय अधिकारी असतील, त्यांच्यापासून सुरुवात करायला लागेल. मग आपल्याला अनेक गोष्टी निघतात. त्या एकट्या भगिनीकडे तुम्ही बघून चार चौघांमध्ये, जिथे विशेषतः पुरुष मंडळी असतात आणि पुरुष मंडळींच्या समोर स्त्रीच्या तब्येतीविषयी तुम्ही ज्यावेळेस बोललात, बरं ते काही घरातलं प्रकरण नाही आहे, बाहेरच्या आहेत त्या, की आपल्या नात्यामधलं कोणी आहे, आपल्या जवळचं संबंधांमधलं कोणी आहे, असंही नाही. मग अशा वेळेस बोलणं कितपत योग्य ठरलं? तुम्हीच ठरवायचं आणि तुम्हीच कमेंटमध्ये व्यक्त व्हायचं. असो, तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.